डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सोयीचा अर्थ. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 29 नोव्हेंबर 2016 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हा सोयीचा अर्थ आहे निवडणूक निकालाचा. तो अनेक जण कसा लावतात, पराभूत वेगळा लावतो, विजयी वेगळा लावतो. हाच अर्थ उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सोयीचा अर्थ. दुसऱ्याच्या विजयाची टर उडवून, दुसऱ्याच्या विजयाची टर उडवून आपला पराभव झाकून ठेवता येतो. दुसऱ्याच्या विजयाची टर उडवून आपला पराभव झाकून ठेवता येतो आणि निवडणूक निकालाचा अर्थ आपल्या सोयीने लावता येतो. निवडणूक निकालाचा अर्थ आपल्या सोयीने लावता येतो, आपल्या सोयीने लावता येतो. पुन्हा एकदा हेच पहिलं कडवं. दुसऱ्याच्या विजयाची टर उडवून, दुसऱ्याच्या विजयाची टर उडवून आपला पराभव झाकून ठेवता येतो. दुसऱ्याच्या विजयाची टर उडवून आपला पराभव झाकून ठेवता येतो. निवडणुकीच्या निकालाचा अर्थ आपल्या सोयीने लावता येतो. निवडणुकीच्या निकालाचा अर्थ आपल्या सोयीने लावता येतो. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. तोंड देखले स्वागत केले तरी, कुणाचे? जिंकणाराचे. तोंड देखले स्वागत केले तरी पराभूताचा मतलब साफ नसतो. तोंड देखले स्वागत केले तरी पराभूताचा मतलब साफ नसतो. यशाचे अनेक दावेदार, यशाचे अनेक दावेदार, अपयशाला मात्र बाप नसतो. अपयशाला मात्र बाप नसतो. अपयशाला मात्र बाप नसतो. पुन्हा एकदा हे शेवटचं आणि दुसरं कडवं. तोंड देखले स्वागत केले तरी, तोंड देखले स्वागत केले तरी पराभूताचा मतलब साफ नसतो. तोंड देखले स्वागत केले तरी पराभूताचा मतलब साफ नसतो. यशाचे अनेक दावेदार, यशाचे अनेक दावेदार, अपयशाला मात्र बाप नसतो. यशाचे अनेक दावेदार, अपयशाला मात्र बाप नसतो. अपयशाला मात्र बाप नसतो. अपयशाला मात्र बाप नसतो.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सोयीचा अर्थ. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.